जरी त्यांचा 10% एवढी त्यांची जरी हे नसली, 10% जरी स्ट्रेंथ नसली तरी काही राज्यांमध्ये तेवढा नंबर नसताना, तेवढे आमदार नसतानाही विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं. तसा विचार आपल्याकडे होणार.
तुम्ही ना
बघा, हा निर्णय अध्यक्षांना करायचा आहे. हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो, हा अध्यक्षांचा निर्णय असतो. अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल. आपण हे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जेव्हा विरोधी पक्षनेतेपद नव्हतं 10 वर्ष, तरी देखील जो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता होता त्याला विरोधी पक्षनेत्याप्रमाणे सगळे अधिकार लोकसभेने दिले होते किंवा सगळ्या प्रकारे त्या त्या जागांवर जिथे स्टॅट्युटरीली विरोधी पक्षनेता असतो तिथे तिथे त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करतील आम्हाला तो मान्य असेल. त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्षनेता द्यायचा, आम्ही कधीच विरोध करणार नाही.
तिथे कोणतरी लाडकी बहीण कोणतरी बोलते. हा, येस,
सीएम सर,
एक एक एकच मिनिट.
वारंवार उचलला जात होता, महिलांचा मुद्दा देखील वारंवार उचलला जात होता.
काय
शेवटचे दोन.
केंद्रात आणि राज्यात तुमचं सरकार आहे. शक्ती कायदा आता कधीपर्यंत येईल आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी नेमकी ते काय पावलं उचलली?
बघा, शक्ती कायद्याच्या संदर्भात प्रॉब्लेम असा झाला की शक्ती कायदा आपला गेल्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो गेला, कारण आपला कायदा हा केंद्राच्या अनेक कायद्यांवर अधिक्षेप करणारा होता आणि त्यासोबत काही तरतुदी आपल्या ज्या होत्या त्या संदर्भात काही विसंगत निर्णय, म्हणजे त्यापेक्षा वेगळे निर्णय, विसंगत म्हणजे वेगळे निर्णय हे सुप्रीम कोर्टाने दिले होते, म्हणून तो कायदा त्या ठिकाणी चर्चेमध्ये होता. दरम्यानच्या काळामध्ये केंद्र सरकारने 3 नवीन कायदे तयार केले आणि या 3 नवीन कायद्यांमधल्या त्यांनी ज्या तरतुदी केल्या, जवळपास आपण ज्या तरतुदी केलेल्या आहेत तशा तरतुदी त्या कायद्यांमध्ये आहेत आणि आता पुन्हा त्या कायद्याशी आपल्या काही तरतुदी विसंगत होत आहेत. त्यामुळे आता केंद्र सरकारशी त्या संदर्भात चर्चा करावी लागेल. जसं आपण बघितलं असेल तर आता या नवीन कायद्यांमध्ये एक इंडिपेंडंट चॅप्टर हा रेपवर तयार झालेला आहे. फाशीपर्यंतची शिक्षा जी आधीच्या कायद्यांमध्ये नव्हती ती आता या नवीन ज्या आपण जी न्यायसंहिता केलेली आहे त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात एकदा केंद्र सरकारशी चर्चा करून आवश्यक असेल तर कदाचित आपल्या कायद्यांमध्ये बदल करावा लागेल.
Prasad Patil, Prasad Patil, 1 minute. Prasad Patil, एक एक एक, 1 मिनिट. प्रसाद पाटील.
झालंय प्रश्नाचं उत्तर देऊन, पण तेवढंच विचारतो, गृह खातं कुठल्या पक्षाकडे राहील आणि अर्थ खातं?